दोन मित्र आणि विहीर मराठी गोष्ट. एका गावात रामू आणि शामू असे दोन जिवलग मित्र राहत होते. एकदा दोघेही प्रवासाला निघाले. चालता चालता त्यांच्यात एका छोट्या गोष्टीवरून भांडण झाले. रागाच्या भरात रामूने शामूला एक थप्पड मारली. शामूला खूप वाईट वाटले, पण तो काही बोलला नाही. त्याने वाळूत लिहिले, आज माझ्या मित्राने मला दुखावले. थोड्या वेळाने दोघे एका विहिरीजवळ आले. आई तिथाना शामूचा पाय घसरला आणि तो विहिरीत पडू लागला. तेव्हा रामूने पटकन त्याचा हात धरून त्याला वाचवले. बाहेर आल्यानंतर शामूने दगडावर कोरले, आज माझ्या मित्राने माझे प्राण वाचवले. हे पाहून रामूने विचारले, तू वाळूत आणि दगडावर वेगवेगळे का लिहिले? शामू हसत म्हणाला, वाईट गोष्टी वाळूत लिहाव्यात, जेणेकरून त्या वाऱ्याने उडून जातील. चांगल्या गोष्टी दगडावर कोराव्यात, जेणेकरून त्या कायम लक्षात राहतील. बोध: वाईट गोष्टी लवकर विसराव्यात आणि चांगल्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात.